ना रोजच कटकट आहे. आज आहे ना मंदीच्या घरी जाऊन बसत आहे का कोणी
काय होय नाही
घरी? अं, मंदावीन नाही का?
काय करायचं होतं या ना.
अहो भाऊजी, काय सांगू तुम्हाला आता.
अहो कडे लावून राहिलं.
अहो काय काय झालं माहिती का? अं, भाऊजी बसू का इथं?
बस बस वर आहे, खाली थंड लागले.
नाही नाही बरं इथं.
या ना, खाली थंड लाग.
मंदावीन कुठे आहे?
ती का तिच्या मैत्रिणीच्या घरी राहिली.
काय झालं?
तिचं नाव आहे ना, ड्युटीला जायले ना, तिला सोबत नव्हतं कोणी.
बाई आता मी कुठं जाऊ बाई, काय करू मी?
कुठं जायचं म्हणजे? अहो वहिनी आज काय?
अहो भाऊजी तुम्हाला काय सांगू मी?
अरे काय झालं तुम्हाला?
अगं बाई रोज मारतो, रोज आणि दारू पिऊन.
अहो मग ऐका, थांबा थांबा थांबा. तुम्ही रडू नका, तोंडान बोला.
बाई भाऊजी काय सांगू मी तुम्हाला?
तोंडान बोला वहिनी तुम्ही ऐका ना, तोंडान बोला तुम्ही.
अहो भाऊजी असं काय करू तुम्ही?
फोन लावू का?
मंदाबाई, कोणाला?
फोन लावू तुमच्या घरी?
हो नाही नाही, माझ्या घरी फोन नका लावू माझ्या नवऱ्याला.
अहो तिथं नाही हो वहिनी, तुम्ही थोडं शांत व्हा. ऐका ना, तुमच्या भावाला बापाला.
काय? अहो त्यांना तर सांगत नाही ना मी, नाही तर मला घेऊन जातील ते.
का बरं?
काय सांग भाऊजी तुम्हाला.
अहो मग जा ना, त्या दारुड्याजवळ राहिल्यापेक्षा तुमच्या माहेरी जा तुम्ही.
अहो माहेरी चांगला नाही ना, तिथं भाऊ दारू पितो, बाप दारू पितो.
म्हणजे तो बिन दारू पितो, बापा दारू पितो, नवरा दारू पितो.
असंच आहे भाऊजी, कोणी चांगलं सगळे पिते भाऊजी.
आणि मग तुम्ही लग्न काय केलं?
तेव्हा नव्हतं पित ना आम्ही, याला आता प्यायला लागला. एका बाईच्या नादी लागला, तिनं सगळं लुटून खाल्लं ना आता दारू प्यायला लागला.
अं, म्हणजे बायाच्या नादान प्यायला लागला का?
हा भाऊजी आता मंदाबाई असती तर म्हणलं.
पण मला एक सांगा, तुम्ही एवढे चांगले असताना बाहेर कसं काय नाही लागलं ते?
हं. अहो तेव्हा नाही का मी तिकडे राहत होते माहेरी, मला काय माहिती असा लागल नादी लागल.
अं, ते चुकलं ना तुमचं, तेव्हा तुम्ही राहिले.
हा भाऊजी तसंच झालं. तेव्हा ह्यो काम नव्हतं करीत, मी गेले माहेराला.
बरं जाऊ दे. हं. मग आता घरी आहे का तू?
आता घरी मला किती का मारलं, हे दारू पिऊन हाणलं मारलं, म्हणून म्हणलं अहो भाऊजी असं काय करू तुम्ही?
अरे बाबा हो, आता चोळू राहिलो ना सामान ओळ आले.
नाही नाही म्हणून म्हणलं रातभर जाऊ मंदाबाई इकडं, ते बी नाही आता घरी.
बरं रात्रीच्या ना काय होणार एका रात्रीनं?
अहो पण सकाळी उतरा आणि मग मी जाईन घरी.
अन परत उद्या प- पिऊन आलं
पण आता लय पेल मला, लय मारीन तू, लय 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 हाणीन मला.
मग इथं जर आला पाहिलं मग काय करायचं?
काय करू बाई मी आता कुठं जाऊ भाऊजी?
एक काम करा,
काय?
काही घाबरू नका, हे तुमचंच घर समजून तुम्ही इथं झोपा.
हं. अहो पण तो येतो का काय काही कळना मला.
नाही नाही नाही, तो नाही येत आपल्याकडं. त्या दिवशी ना आमचे भांडणं व्हायला होते.
बाई मी आता कुठं जाऊ, कुठं राहू?
ते त्या दिवशी लय भांडणं झाली, येणार नाही तो, घाबरू नका.
अहो पण मग ती बाई नाही ना तुमची घरी.
अहो नसू द्या ना, हे तुमचंच घर समजा ना.
अहो
तुम्ही तिकडून झोपा, मी इकडून झोपतो.
नाही ग बाई, मी नाही झोपत तुमच्याजवळ.
का बरं?
एक तर घरी नवरा असताना त्याला जर माहित झालं ना मी एकटं ते जाण्याच्या घरात होते तर लय मारीन मला.
म्हणजे माझ्यावर भरोसा नाही का तुम्हाला?
अहो मला आहे पण माझ्या नवऱ्याला नाही ना.
अहो पण त्याला माहित होईन तावा ना.
नाही का बाई भाऊजी, मी जाते, जाऊ दे बाई, जाऊ दे.
त्या बा ऐका तुम्ही, रात्रभर काढा, इकडं तिकडं जाऊ नका, आता लय वेळ झाला.
नाही नाही जाते मी, जाऊ दे
परत ते कोणी रस्त्यानं भेटलं धरीन ओढीन तुम्हाला धरून.
बाई. पण मग आता
एवढी चांगली बहीण कुठं एवढ्या अर्ध्या रात्री हिंडत?
अहो पण इथं राहिलं कस
एक तर दारुडेच बायको मानलं तर मग तुम्हाला धरून ओढते पाहिजे.
काय करू बाई आता, कुठं जाऊ नाही मला काही कळलं काय
ऐका तुम्ही, मी काही म्हणत नाही तुम्ही कशा बळजबरीच माझ्या घरात घुसल्या. चांगलं झालं तुम्ही इथं आले. आता एक काम करा, तुम्ही तिथं झोपा, मी इथं झोपतो.
काय नाही नाही मी बसते भाऊ.
आणि बिनधास्त झोपा. आणि जेवण नाही केलं तर पाठीमागं जा, स्वयंपाक उरेल.
अहो मला काहीच नाही, मला फक्त रातभर मुठभर हाडकं टाकू द्या इथं, मी सकाळी चालले जाईन.
अहो वहिनी तुम्ही ऐका, माझ्यावर भरोसा करा.
अहो, तुम्ही असं नका ना करू भाऊजी.
अहो इकडे या तुम्ही. अहो ऐका ना, बायको काय आणि तुम्ही काय अलग आहे का मला?
काय हो म्हणजे
म्हणजे सारखेच आहे ना तुम्ही.
नाही नाही सारखं नाही, मी इथं कोपऱ्यात बसते.
तुम्ही वयानं सारखेच आहे, दिसायला सारखेच आहे.
तुम्ही जा, तुम्ही जाऊन झोपा, मी बसते मी.
अहो तिथं कुठं कोपऱ्यात बसता, चांगलं वाटेल का मला?
नाही नाही बरं आहे, मी इथंच जा तुम्ही.
हा बघ इथे उशी आहे, झोपा तुम्ही.
नाही हो भाऊजी.
ऐका तुम्ही वहिनी, झोपा ना.
बाई गं, कसं करू बाई.
हा, मी लय दमेल पा वहिनी.
नाही झोपा तुम्ही, झोपा, काय नाही.
मला चांगल्याला बायका चांगल्या भेटत नाही आणि दारुड चांगल्या बायकाला नवरे भेटत नाही.
काय करू
तुमच्यासारखी मला बायको असते तर.
अहो भाऊजी काहीच नका बोलू तुम्ही, मनावर जर आला ना ऐकन गपची झोपा ते.
बरं झोप.
काय करू.
मग तुम्हाला वाटलं तर मग झोपा.
हा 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 माणूस तर झोपला, याची बायको इथं नाही, मी एकटी याच्या घरात कसं झोपावं इथं मला काही कळना बाई. मावर दिवस मानावर दारू नसता पिला तर मला कशाला लोकांच्या घरात येऊन बसावं लागलं असतं. नवरे चांगले नाही ना, आणि लोकांवर नाव ठेवायला कसे मग, दारुड्याची बायको दारुड्याची बायको कोणीच्या. अ भाऊजी
का वहिनी? अहो अजून बसेलच आहे तुम्ही.
काय करत भाऊजी, मला झोप नाही येणार.
अहो झोपा ना. ऐका बा, मी इकडं तोंड करून झोप.
काय करेल भाऊजी तुम्ही?
अहो ते तुमच्या आहे ना गडबडीत ध्यानच नाही मला आहे ना, कपडे काढून झोपायची सवय.
कपडे काढून
हम्म. अरे बापरे.
बाई आता हे काय बाई, जाऊ दे झोपते आता, जे होईल ते होईल. झोपते ते सकाळी लवकर उठून जाते. उठायच्या आधी झोपले बिचार. अरे बाई गं, देवा चांगला नवरा दे रे, द्यायचा असलं तर, नाही तर नको असं नवरा.
क्या कुठे गेली इकडं वहिनी? हं? छे, इकडं झोपली. त्याला झोपली ती. पण काय करावं, हात लावा कोणी लावा.
ओ भाऊजी, काय हो?
काही नाही, ते अंगावर टाकत होत तुमच्या अंगावर.
हा? नाही नाही, मला थंडी नाही वाजली, तुम्ही झोपा तिकडं.
नाही नाही, अंगावर टाकत होतो.
नाही, नको मला अंगावर.
हा, ते चांगलं नाही वाटत, तुम्ही अंगावर घ्या, मी तसं झोपतो.
तुम्हाला अंगावर मग.
नाही नाही, झोप. असं चांगलं वाटत का तुम्ही तसं झोपले आणि मी तसं?
बस. भाऊजी, तुम्ही इकडून कुठे घुमून आले?
झोपा ना, झोपा ना.
हा, नाही नाही, ओ हे काय चाललं तुमचं?
ऐका ना ते. खरं सांगू का, तुम्हाला पाहून आहे ना,
अहो भाऊजी, मी काय तशी बाई नाही हो, मानावर दारुडा आहे.
हो, मग झोपच उडाली हो, झोपच येईना मला.
अहो असे काय करू तुम्ही भाऊजी?
ऐका ना वहिनी, मला खरंच आहे ना, झोपा ना.
काय? नाही नाही बरं भाऊजी, मी रात्री चालल्याच आहे ना मग.
नाही हो, मला आहे ना तुम्हाला पाहिजे बसून आहे ना, माझी झोपच उडाली.
अहो असं काय करू भाऊजी?
ऐका ना वहिनी.
अरे, बाई, काय लावलं मी माणसाला?
हं? वहिनी ऐका ना,
हा, अहो तुम्ही असं काय कराल भाऊजी?
आजची रात्र एवढी.
नाही ग बाई,
हं? तुम्ही नंतर कधी आलेत मी हात नाही लावायचं ना.
नाही. म्हणजे
तुम्हाला पाहिलं दमच निघा ना आता.
अहो भाऊजी, असं नका करू, मी तुमच्या पुढे हात जोडते, मला जाऊ द्या हो भाऊजी.
अहो पण आली एवढी चांगली बहीण, कुशाल ते दा दारुड्याच्या दाखल तुम्ही आले.
पण मग मला तुम्ही सहारा दिला बरं का, हे खरं आहे.
पण पण मग आजची रात्र, आजची रात्र झोप.
परत परत नाही ना मग कधी?
नाही नाही, हा,
हा भाऊजी, तुम्ही खरंच किती चांगले हो, तुम्ही मला सहारा दिला नाही तुम्ही आता कुठं कुठं.
मी कोणाला सांगणार नाही, बोलणार नाही आणि तुमचा फायदाही घेणार नाही.
बरं, पण मग माझ्या नवऱ्याला सांगू नका मी येत होते रातभर.
पण नाही, ऐका ना, इच्छा नव्हती पण तुम्हाला पाहून लय मन झालं.
बरं चला, फक्त आजच्या दिवस.
हां, आजचे दिवस.
हा, मला बी लई थंडी वाजत होती गव्हाची.